नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनल777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही बैलजोड्या वगैरे पाहू शकता. चोपडा मार्केट बैल बाजार इथला व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल777च्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण बैलजोड्यांची आपण माहिती विचारणार आहे आपला चोपडा बैल बाजारच्या माध्यमातून. तसं आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल777च्या व्हिडिओ वगैरे चालू आहे लाईव्ह, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर असं क्वालिटीचे बैलजोडी आलेले असतात आपल्या चोपडा बैल बाजार या ठिकाणी. तसं आपण तुम्हाला धरणगावचे व्यापारी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ चालू आहे आपला लाईव्ह, एकच नंबर असा. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता धरणगावचे व्यापारी गोविंदा भाऊ धनगर यांच्या दावणीतील आपण तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, त्यांच्याकडे म्हणजे एकच नंबर असे क्वालिटीचे बैल आलेले असतात शेतकरी मित्रांनो. या वेळेला मी तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर, संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार त्यांच्या दावणीला. तुम्ही पहिले बैल वगैरे पाहू शकता शेतकरी बांधवांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तर गोविंद भाऊ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. नमस्कार गोविंदा भाऊ. गोविंदा भाऊ, आता किती बैल उतरले आपले आज?
16.
16 बैल उतरले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, गोविंदा भाऊ धनगर धरणगावचे असे प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे. 16 बैल उतरले त्यांचे चोपडा बैल बाजारला. त्यांची दावण म्हणजे धरणगाव या ठिकाणी पण असते डायरेक्ट कायम. तर गोविंदा भाऊ, आपली खरेदी कुठली असते?
थोडा अक्कल बाबू.
कलोदा, अक्कलकुवा, अजून हे दोनच ठिकाणची खरेदी असते का?
बस.
तर गोविंदा भाऊ, ही समोर जी जोडी आहे आपलीवाली, ही कुठल्या जातीची बैल जोडी गोविंदा भाऊ?
माडवी बैल भाऊ.
माडवी जातीची बैल जोडी आहे का? असं आहे का? दाताला कशी गोविंदा भाऊ ही बैल जोडी? दाताला करदात आहे का? घ्या बरं, हाकलून दाखवा बरं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर असे क्वालिटीचे बैल जोड आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कितली फुल करंटेड आणि एकदम चांगला क्वालिटीची बैलजोडी आहे. दाताला करदात आहे का गोविंदा भाऊ? दाताला करदात आहे का? कामाची सर्व गॅरंटी भेटेल का? मार्के बसाचे संपूर्ण मालक. पैसे कसे घेता म्हणजे तुम्ही? 2 दिवस हाकलून पैसे?
दिवसात पैसे पाठवा.
8 दिवसात हाकलून पैसे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, किंमत कशी होती गोविंदा भाऊ ती बैलजोडीची?
5.
1,05,000 सांगायची. बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी जोड वगैरे दाखवणार आहे वापस तीच बैलजोड सिंगल. पाहू शकता तुम्ही, 1,05,000 रुपये किंमत सांगायची आहे बैलजोडीची. बघू शकता तुम्ही, एकच नंबर मोठा जाती बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम अतिउत्तम कार्यासाठी अति एकदम चांगली क्वालिटीची बैलजोडी आहे. बघू शकता तुम्ही. तर तसंच म्हणजे त्यांच्या खिलार जातीच्या बैलजोड्यांची पण माहिती घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
बस बस बस, पाय
हे गावरान खिलार आहे का गोविंदा भाऊ? बघू शकता शेतकरी मित्रांनो, गावरान खिलार जातीची. दात दाखवा बरं का, दाताला कशी आहे?
दोघी करतात भाऊ.
करदात ते दोघे. हा, या बैलांची पण खूप मांग असते म्हणजे डायरेक्ट.
71,000 किंमत आला फक्त.
71,000 रुपये किंमत आहे.
युट्यूब तर्फे 65,000चे.
यूट्यूब तर्फे म्हणजे 65,000ला देऊन टाकू. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे कमी रेटमध्ये आणि आपल्या चोपड्या मार्केटमध्ये एक एक 65,000 रुपयाला द्यायची त्यांना डायरेक्ट यूट्यूबतर्फे जर आले तर. ज्या शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तर गोविंदा भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. जोडचे सर्व गोष्टीचे मालक राहणार ते, मारक्या बस्या उटबटाचे संपूर्ण मालक असतात डायरेक्ट. बघा शेतकरी मित्रांनो, हे पण माडवी आहे का गोविंदा भाऊ?
हो.
एक स्पेशल व्हिडिओ बनव पाय.
तर मित्रांनो, ही जोडचं पण बघू शकता तुम्ही, एकदम बेस्ट क्वालिटीची बैल जोड आहे. एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे, बघू शकता तुम्ही. कारण की त्यांच्याकडे हरवेळला एकदम गॅरंटेड बैलजोड्या वगैरे आलेल्या असतात. जोड पण चांगली. दाताला कशी आहे भाऊ?
हो, जाते भाऊ.
दाताला करदात आहे का?
हा, करदात.
दात दाखवा बरं का एक मिनटं. बरोबर बरोबर बरोबर, दाताला करदात आहे. ज्ञान पुढे घ्या ना. बघा शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे.
यांची बी 71 आहे दादा सांगायचे.
71 सांगायचे, 65,000ला द्यायची आहे.
65,000ची द्यायची.
म्हणजे बघू शकता शेतकरी मित्रांनो, कमी रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीची बैलजोडी आहे. त्यांच्या एकाच आहे की 8 दिवस बैलजोडी हाकलून पैसे, म्हणजे कारण की दाताला करदात आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी घेतात ते. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. शेतकरींसाठी एकदम कमी रेटमध्ये चांगली बैलजोडी आहे. म्हणजे हिचे पण मार्क्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही डायरेक्ट.
पण पाहून घ्या दादा.
असं आहे का? तसंच म्हणजे त्यांची पण बैलजोडी, ही पण एक बैलजोडी शेतकरी मित्रांनो.
यांची बी 71 आहे किंमत.
71 सांगायची आहे. आले 65,000ला देऊन टाकू, म्हणजे द्यायला 65,000 रुपये.
65,000ची द्यायची. पैसे जेवढं देणार तेवढं.
हाकलून पैसे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जोड वगैरे पाहू शकता, हाईटला पण चांगली, एकदम मोठा बैलजोडी आहे. म्हणजे एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी. त्यांच्याकडे म्हणजे फुल गॅरंटेड माल आणि फुल गरम असे बैलजोड्या वगैरे आलेले असतात. पाहू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे. 65,000 रुपयाला द्यायची त्यांना. म्हणजे तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आपण घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गोविंदा भाऊ, तुमचे पूर्ण नाव सांगा बरं का.
गोविंदा सुनील मनोरे.
आपलं धनगर.
धरणगाव.
गोविंदा भाऊ धरणगावचे व्यापारी शेतकरी मित्रांनो. धरणगावला त्यांची हमेशा दावण असते, कारण की 12ही महिने त्यांच्या दावणीला बैलजोडे असतात. तर गोविंदा भाऊ, आपला मोबाईल नंबर द्या बरं का.
9923.
9923.
11.
11.
1939.
1939. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर म्हणजे बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं त्यांच्याकडे हमेशा 12ही महिने त्यांच्या दावणीला बैलजोडे असतात. बघू शकता तुम्ही. एक नंबर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जर तुम्हाला जोड्या वगैरे जर खरेदी करायच्या असतील तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा जोड्या बैलजोड्या शेतकऱ्यांच्या पण दाखवणार आहे, व्यापाऱ्यांच्या पण दाखवणार आहे. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्ती यूट्यूब चॅनल777. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे. नेमाडी आहे का? नेमाडी जातीची बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही.
कितीपर्यंत मांग झाली दादा?
75,000.
75,000 का? कुठली आपली नेमाडी जातीची बैलजोडी का? असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 75,000 रुपयाला मांग लागलेली आहे. आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे द्यायची?
त्यांना सांगितले 1 लाख.
1 लाख सांगितले आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची अशी बैलजोडी आहे. किती जोड्या उतरले आज आपले भाऊ?
आपल्या सहा जोड्या.
सहा जोड्या होत्या का? बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हे मागताय.
कितीपर्यंत मागितले दादा तुम्ही?
पहिल्यांदा 71 मागितले.
71ला मागितले.
हा, मग आता 75ला मागितले.
आता 75ला चालू आहे म्हणजे व्यवहार अजूनपर्यंत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दादा आणि त्यांची बैलजोडीच्या, ही बैलजोडीचा व्यवहार चालू आहे. नेमाडी आहे. एकच नंबर असा व्हिडिओ चालू आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी देणार आहे का तुम्ही? मारक्या बस्या, उठबट्या?
100 रुपयावर जोडी देणार.
100 म्हणजे 2 दिवस, 3 दिवस पैसे हाकलून म्हणजे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, चालू आहे व्यवहार. नाव सांगा दादा तुमचे पूर्ण.
पंकज चौधरी.
पंकज चौधरी, चोपड्याचे काय? व्यापारी आहे. दादा, मोबाईल नंबर द्या बरं का.
9922.
992212.
84.
8481. शेतकरी मित्रांनो, आज जोड्या किती उतरले दादा आपले?
आठ बैल.
आठ बैले होते का? बाकी कुठे आहे मग?
हे दोन, हे दोन.
असं आहे का? ही जोडीची काय किंमत लावली मग?
तिथे एक 51.
1,51,000 सांगायची किंमत आहे. आले गिऱ्हाईक तर कमी जास्त होईल म्हणजे 100%. दाताला कशी आहे?
दाताला पूर्ण झाली.
दाताला पूर्ण झाले का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला एकदम पूर्ण झालेली बैलजोडी आहे, हायटेड आहे. 1,51,000 सांगायची किंमत आहे. तर दादा, हिची काय मग? दिले गेले का? कितीला दिले?
85,000.
85,000ला दिले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक जोडचा, एक बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे त्यांचा. ही जोडीचा बाकी आहे. हे कुठली माडवी आहे का?
हा, हे माल.
कामाची गॅरंटी कशी आहे? संपूर्ण भेटेल. आणि व्यवहार कसा होणार आहे म्हणजे? व्यवहार 2 दिवस हाकलून पैसे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 1-2 दिवस, 1 रुपयावर किंवा 100 रुपयावर बैलजोडी देण्याची एवढी गॅरंटी असते त्यांचीवाली. तर किंमत कशी सांगितली याची?
त्यांचे 81,000.
81,000 सांगायला किंमत आहे. तो सिंगल आहे का आपला? सिंगल. त्याची काय लावली मग? 45,000 का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसा आपला चोपडा बैल बाजार इथला व्हिडिओ चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश. हे बी आहे का? हे दिली गेली म्हणे, दे दी. बघू शकता शेतकरी मित्रांनो. चला मग, आपण आता व्हिडिओला ऑफ करूया. जय खानदेश.